ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
मी उमा गौतम भोसले, मुक्काम पोस्ट लिंब, तालुका जिल्हा सातारा या गाव गावची रहिवासी असून आमची जमीन हडप केल्या अ, अतिक्रमण आमच्या जागेतलं हटवण्यासाठी मी पहिल्यांदा त्या प्रभाकर सोनमळे प्रभाकर सोनमळेला सांगितलं, ही आमची जागा आहे, तू इथून खाली कर. तर त्यांनी म्हणले, मी काय इथून खाली करणार नाही, मला ते सुदाम भोसलेंनी विकली म्हणून. तर ते किती वेळा मी त्याच्याकडे गेले तरी तो पण खालीच कराना खालीच कराना. आणि माझे मिस्टर दोन हजार पाचला वारले. दोन हजार आठला बौद्ध वस्तीतल्या सुदाम भोसलेंनी आमची जागा त्या प्रभाकर सोनमळेंना विकली. त्यावेळेला माझी मुलं लहान होती, त्यामुळे मी काय त्याला विरोध कर करू शकले नाही. पण नंतर माझ्या मुलाला शाळा बिळा शिकवून मी कामाला लागलं लावलं. मग नंतर मग तो नोकरीला लागल्यावर मग पैसे बिशे भरपूर भेटायला लागलं. मी गेले त्याच्याकडं, तर तो म्हणला तुमची मोजणी नाही, अमकं नाही, तमकं नाही, तुमच्याकडं काय नाही. तर माझ्या ना माझ्या आमच्या नावावर खाते उतारा आहे, सातबारा आहे. मी सरकारी मोजणीला अर्ज टाकला, सरकारी मोजणी करून घेतली. तरी पण तो म्हणतोय तुमची जागा आहे मला माहीत ना माहिती आहे, पण मी खाली करणार नाही. इथं जागेत जर आलात तर हातपाय काढीन, जीव मारीन, असं धमक्या देत होता आम्हाला. मग नंतर मग आम्ही तालुका पोलीस स्टेशनला एन सी नोंदवली. तिथून आम्ही मग परत तहसील कार्यालयात अर्ज दिला. नंतर तिकडनं मग तिथं पण काय आमची दाद घेतलीच नाही. त्यामुळं मग आम्हाला हे ऋषिकेश भेटले, मग त्यांच्याकडे गेलो आम्ही. तर त्यांनी मला आश्वासन दिलंय की आपण ह्यात प्रयत्न करतोय, त्यात तुम्हाला यश मिळवून देईन म्हणून.
काय?
तालुक्यातील मुक्काम पोस्ट लिंब येथील अ, उमा गौतम भोसले या अ, सर्वसामान्य मागासवर्गीय महिले आहेत आणि त्यांची हक्काची स्वमालकीची आणि महारवतनाची पाच गुंठे जागा आहे. त्या पाच गुंठा जागेवर गावातील गुंड प्रवृत्तीचा असणारा प्रभाकर सोनमळे यानं दोन हजार आठ पासून बेकायदेशीर अतिक्रमण करून शेड मारलेला आहे. वास्तविक पाहता महारवतनाच्या हक्काच्या जागेवर इतक्या वर्ष अतिक्रमण करून देखील बिचारे असणाऱ्या आमच्या ब- समाजाच्या अ, उमा भोसले यांनी त्याच्याकडे गेले असता की बाबा ही आमची जागा आहे, ही खाली करतो, आमच्या जागेवर अतिक्रमण का केलंय असं म्हणल्यानंतर त्यांना यांना उलटपक्षी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. यांचे पती दोन हजार पाच साली निधन पावल्यानंतर दोन हजार आठला गावातीलच सुदाम भोसले यानं ह्यांच्या परस्पर ती जागा प्रभाकर सोनमळेला विकली. विकल्यानंतर त्या जागेचे जे काही पैसे असतील ते यांना त्यांना देणं भाग होतं व्यवहार म्हणून, पण यांना न देता ते पैसे स्वतःकडे ठेवून यांना फसवलेलं आहे. आणि हा सर्व प्रकार ज्यावेळेस यांच्या लक्षात आला त्यावेळेस या रितसर प्रभाकर सोनमळेकडे गेले की बाबा ही आमची जागा आहे, तर तो म्हणतो की ही तुमची जागा नाही, मला प्र सुदाम भोसलेने विकलेली आहे. पण आजही सरकारी मोजणी केली असता जागेवरती यांचंच नाव आहे, यांच्याच मुलाचं नाव आहे सागरदादा भोसलेंचं. आणि आज मला वाटतंय एक सहा महिन्यापूर्वी तालुका पोलीस स्टेशनला यांना यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली असता तालुका पोलीस स्टेशन मार्फत त्याला बोलवला होता प्रभाकर सोनमळेला, आणि तो असा म्हणतोय की मला माहिती आहे ही जागा यांचीच आहे, तरी पण मी देत नाही, यांना काय करायचं ते करा. म्हणजे अशा प्रकारची दंडेलशाही आणि अशा प्रकारची भाषा वापरून सर्वसामान्य मागासवर्गीय विधवा महिला म विधवा महिलेला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा घाट पोलीस प्रशासन असेल यांच्यामार्फत प्रभाकर सोनमळे करत आहे का, असा प्रश्न आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना पडतो. आणि आज रोजी या आमच्याकडे आल्यानंतर आम्ही माननीय एस पी साहेबांना भेटलो, आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि आम्ही मागणी केलेली आहे की प्रभाकर सोनमळेवर अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर सुदाम भोसलेवर चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि यांची जागा तात्काळ मोकळी करून यांच्या हक्काच्या जागेवर जे अतिक्रमण केलेलं आहे, जे शेड मारलेलं आहे ते त्वरित शेड हटवून यांची जागा मोकळी करून यांना न्याय द्यावा. असे जर झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये सव्वीस जानेवारीच्या आसपास डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीनं सर्वसामान्य मागासवर्गीय महिलेच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. धन्यवाद.